गावच्या बसस्टँडवर उभा राहून विजय बसची वाट पाहत होता. तेवढ्यात त्याला त्याची पत्नी आरती येताना दिसली. आरतीला पाहताच त्याने नाराजीने तोंड वाकडं केलं आणि आपली सामानाची पिशवी उचलून दूर जाऊन उभा राहिला. आरती बेंचवर जाऊन बसली आणि आपल्या कुशीतल्या मुलीला आपल्या जवळ बसवलं. ती बसची वाट पाहू लागली. विजयकडे एक कटाक्ष टाकून तिने आपलं तोंड दुसरीकडे वळवलं. दोघांचं नातं तुटण्याच्या कडेला आलं होतं. आरतीने विजय आणि त्याच्या कुटुंबावर हुंडाबळी, मारहाण आणि घटस्फोटाचा दावा ठोकला होता. ती 6 महिन्यापासून माहेरीच राहत होती. आरती आणि विजयचे लग्न 6 वर्षापूर्वी झाले होते. पहिली 4 वर्षे अगदी छान गेले होते. पण नंतर सतत भांडणं होऊ लागली. परिस्थिती एवढी बिकट झाली की पोलीस स्टेशनपर्यंत गोष्ट गेली आणि बघता बघता कोर्टपर्यंत पोहोचली. विजयच्या आई बहिणीबरोबर आरतीचा कधीच मेळ बसला नाही. आरती आपल्या मामा मुलाच्या लग्नासाठी चालली होती आणि विजय बांधकामाचे काम करत असल्याने महिनाभरानंतर तो गावाकडे परतत होता. या सुनसान बसस्टॉपवर दोघांचा असा अनपेक्षित सामना झाला. आरतीच्या त्या 3 वर्षाच्या छकुलीने आपल्या पप्पाला ओळखलं आणि ती आपल्या इवलीशा पावलाने पप्पापाशी गेली. पप्पांना जाऊन बिलगली. तिला पाहून विजयच्या चेहऱ्यावर चमक आली. त्याने तिला आपल्या कुशीत उचललं, तिचे पापे घेतले. तो तिला कुशीमध्ये घेऊन खेळवू लागला. एवढ्यात आरती धावत आली आणि मुलीला त्याच्या कुशीतून ओढून घेतलं. मुलगी पप्पाकडे जाण्यासाठी रडू लागली. आरतीनं तिला जबरदस्तीने बेंचपाशी बसवलं. विजय रागाने तिच्या जवळ गेला. मुलीचा हात धरत म्हणाला, ही माझी मुलगी आहे. तू मला माझ्या मुलीपासून दूर करू शकत नाही. आणि तसंही आपला घटस्फोट झालेला नाही अजून. तू अजूनही माझी पत्नी आहेस. आरती संतापून म्हणाली, कुठली पत्नी? तू कोर्टात माझ्यावर चरित्रहीन, व्यभिचारी आणि वेडी असे घाणेरडे आरोप केले आहेस. कोणता नवरा आपल्या बायकोबरोबर असे आरोप करतो? विजयने रागाने उत्तर दिलं, आणि तू काही कमी आहेस का? तूही माझ्यावरती कोणते कोणते आरोप केले आहेस? मी तुला मारहाण करतो, छळतो, हुंडा मागतो, माझी आई बहीण तुला जेवायला देत नाहीत, माझे दुसऱ्या बाईंबरोबर संबंध आहेत, असे सगळे आरोप तुझ्या वकिलाने माझ्यावर केलेले आहेत. विजय पुढे म्हणाला, मी तुला खरं सांगत आहे, माझ्या मनात तुझ्याबद्दल असलं काही नाही. मी वकिलाला म्हटलं होतं, चरित्रहीन व्यभिचाराचा आरोप माझ्या बायकोवर लावू नको, ती तशी नाही. पण वकिलाने माझं ऐकलं नाही. केस पुढे कशी जाणार असे तो म्हणू लागला. आरोप नसतील तर केसच टिकणार नाही असे तो म्हणाला. आरती थोडी थांबली, मग हळू आवाजात म्हणाली, खरंच का?
तू सांगतो ते खरं आहे का? सांग बरं मुलीची शपथ घेऊन. मग विजयने मुलीच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेतली. अगं, मी जे म्हणतोय ते अगदी खरं आहे. मी असंच वकिलाला म्हटलेले होते. हे ऐकताच आरती शांत झाली. तिने मुलीचा हात सोडला. क्षणाचाही विलंब न करता विजयने मुलीला आपल्या कुशीत घेतले. तो मुलीच्या डोक्यावरती हात फिरवू लागला आणि तिला विचारू लागला, बाळा, तुला पप्पांची आठवण नाही का आली? मुलीने पप्पाच्या गालावर हात फिरवत म्हटलं, पप्पा तू वाईट आहे ना? विजय हसत म्हणाला, हो बाळा, पप्पा वाईट आहे. पप्पा गरीब आहे ना म्हणून वाईट आहे. तुझा पप्पा आई, बहीण आणि बायकोच्या भांडणामध्ये अडकला आहे म्हणून तो वाईट आहे. पण पिल्लू, तुझ्यासाठी पप्पा बदलण्याचा खूप प्रयत्न करतो आहे. विजय आणि आरतीच्या नजरा आपापसात भिडत होत्या. मनातल्या कटू आठवणीने वातावरण सुद्धा जड होऊन गेलं होतं. आरती विजयला म्हणाली, आपलं नातं तुटलं कारण तुला नेहमी तुझ्या आई बहिणीचंच पडलेलं होतं. मी तर जणू घरात नव्हतेच. माझं अस्तित्व कुठेच दिसत नव्हतं तुला. विजय कडवट स्वरात म्हणाला, आई बहीण कसे काय असेनात, त्या माझी जबाबदारी आहेत. त्यांना सोडून देणं मला जमणार नाही. आरतीच्या डोळ्यातून पाणी आलं. तू मला समजून घेतला असतास, माझ्या भावनांची कदर केली असतीस तर आज आपण वेगळे नसतो. आपल्या मुलीनं दोघांच्या मायेचं छत्र अनुभवलं असतं. थोडा वेळ शांततेनंतर आरती पुन्हा बोलली, मी सुद्धा मान्य करते, काही चुका माझ्याही होत्या. विजय तिच्याकडे पाहू लागला. तिच्या चेहऱ्यावरचे तेज हरवलेले होते. लग्नाच्या सुरुवातीला तिच्या चेहऱ्यावर किती चमक होती, पण आता चेहरा निस्तेज झाला होता. हाडांचा सापळा दिसत होती. अगदी साधी साडी नेसली होती, ना मेकअप ना हास्य होतं चेहऱ्यावर. विजयने मग स्वतःकडे पाहिलं. त्याचीही अवस्था फार चांगली नव्हती. पायात फाटकी बूट, जुनी पॅन्ट, जुने कपडे आणि निस्तेज झालेलं मन. हल्ली कामही वेळेवर मिळत नव्हते. कामासाठी वणवण करावी लागत होती. त्यामुळे पैसा अडका कमी पडत होता. त्यातच कोर्ट कचेऱ्यातले खर्च, वकिलाला दिलेले 30,000 रुपये, पोलिसांनाही पैसे द्यावे लागत होते. आता तर घटस्फोटासाठी 30 लाख मागितले गेले होते. पण त्याच्याकडे तर 30,000 देखील नव्हते. तो हळू आवाजात म्हणाला, फक्त एक घर आहे माझ्याकडे. ते तुला हवं असेल तर ते तू घेऊ शकतेस. मी आई बहिणीला घेऊन दुसरीकडे जाईन. आरती डोळे पुसत म्हणाली, मला काही नको. क्षणभर शांत राहून तिने हळूच विचारलं, तुला माझी आठवण येते का? विजय निशब्द झाला. आरती पुन्हा म्हणाली, जेव्हा माझी आठवण येते तेव्हा मला शिव्या घालत असशील ना? तो दबलेल्या आवाजात म्हणाला, तुझी आठवण कधी कमीच झाली नाही. रोजच्या रोज तू माझ्या डोळ्यासमोर उभी असतेस. कधी भांडी घासताना, कधी झाडू मारताना, प्रत्येक क्षणी सदैव तू माझ्या डोळ्यासमोर आठवायचीस. तू गेल्यापासून एक दिवस सुद्धा मी आरामशीर झोपलो नाही. हे ऐकताच आरतीच्या डोळ्यातून धारा फुटल्या. इतकी आठवण येते तर मला न्यायला का नाही आलास? विजयच्या डोळ्यात ओलावा दाटला. आलो असतो तर आली असतीस का माझ्याबरोबर?
आरती मनाने कोसळली होती. हलक्या आवाजात ती म्हणाली, जर तू मनापासून एकदा तरी फोन केला असतास तर मी नक्की परत आले असते. मला रात्री झोप लागत नव्हती. तुझ्या फोनची मी वाट बघत बसायचे. पण तू मात्र फोनही केला नाहीस. विजय नाराजीच्या स्वरात म्हणाला, जर असं होतं तर मग तू माझ्यावर खटला का केलास? आरती डोळे खाली घालून म्हणाली, आठव तुला तू काय म्हणाला होतास? निघून जा, पुन्हा कधी परत येऊ नकोस. मी काही केलं नाही, सगळं माझ्या आई भावाने केलं. पोलिसात तक्रारसुद्धा त्यांच्याच सांगण्यावरून झाली. पण माझं मन मात्र नेहमी तुझ्याकडेच होतं. दोघेही निशब्द झाले. विजयने ओल्या डोळ्याने आरतीकडे पाहिले. आरती, तू गेल्यापासून माझं जीवन अर्थहीन झालं आहे. प्लीज माझ्या जीवनातून दूर जाऊ नकोस. घरी परत ये. मला तुझी खूप गरज आहे. आपण पुन्हा प्रेमाने संसार करूया. आपल्या मुलीला छान वाढवूयात. तिला छान भविष्य देऊयात. हे ऐकून आरतीला गलबलून आलं. तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. तिच्या भावनांचा बांध फुटला. ती हुमसून हुमसून रडू लागली. तिने विजयला गच्च मिठी मारली. आता ती विजयपासून कधीच दूर जाणार नव्हती. त्यांचे जीवन आता एकमेकांच्या आधाराने पूर्ण होणार होते. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली? कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.